फुले शाहू आंबेडकर यांच्या विचाराच्या प्रती नमन होतो. भगवान बिरसा मुंडा, राघोजी भांगरे, तंट्या भिल, नाग्या कातकरी, राया ठाकर, अण्णाभाऊ साठे या सर्वच महामानवांच्या प्रती अभिवादन करतो. आजच्या ओतूरच्या या पुण्यभूमीमध्ये कैलासवासी आमदार झांबरशेठ तांबे, कैलासवासी आमदार लतानानी तांबे आणि कैलासवासी विलाससर तांबे यांच्या पुतळ्याच्या अनावरणासाठी जे आपल्या इथं प्रमुख पाहुणे म्हणून आलेले आहेत ते आपले सर्वांचेच नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, या विभागाचे लोकप्रिय संसदरत्न खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, आदरणीय जगन्नाथ बापू शेवाळे, आदरणीय दिलीप भाऊ ढमढेरे, बाळासाहेबजी दांगट, शरददादा सोनवणे, उपस्थित बंधू व भगिनी, आजच्या कार्यक्रमाला आदरणीय पवार साहेब जेव्हा इथं आले तेव्हा कुटुंबातले काही व्यक्ती पवार साहेबांना भेटायला गेले होते आणि भेटायला गेल्यानंतर आम्ही झांबरशेठ तांबे यांच्या नावावर एक पुस्तक लिहितोय, पुस्तक तयार केलेलं आहे. विलास सरांच्या जीवनपटावर एक पुस्तक तयार केलेलं आहे. तुमचा अभिप्राय आमच्या त्या पुस्तकामध्ये आम्हाला लिहायचा आहे, त्याच्यासाठी आम्ही तुमच्याकडे आलेलो आहे. साहेबांनी सगळे विचारपूस केली की शैक्षणिक संस्थेचं काय चाललंय, देवस्थानचं काय चाललं आहे, विलास सरांनी जे रोपटं लावलंय ते आता वैभव आणि विशाल कशा पद्धतीने पुढे घेऊन जात आहेत, तिथले डेव्हलपमेंट्स काय काय आहेत. आणि साहेबांना जेव्हा समजलं की ह्या तीन महामानवांचा अर्धा आकृती पुतळा आपण उभा करतोय, त्यानंतर साहेब स्वतःहून म्हणाले की त्या पुतळ्याच्या अनावरणासाठी मी येणार आणि मला तिथं आलेलं निश्चित प्रकारे आवडेल. आणि हे जे प्रेम आदरणीय साहेबांचं विशेषतः जुन्नरकरांवर आहे, त्यांनी त्या जेव्हा व्यक्त केलं आणि ती भावना जेव्हा इथं आली की आता साहेब आता पंचवीस तारखेला येत आहेत, इथं येत आहेत, याचा आनंद आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये झाला. मी आवर्जून उल्लेख करू इच्छितो की झांबरशेठ तांबे यांनी जे दुष्काळामध्ये आपल्या तालुक्यात काम केलं बासष्टच्या दरम्यान त्यांच्याबरोबर ओतूर आणि पंचक्रोशीतले अनेक लोक त्यांच्याबरोबर त्यांनी काम केलेलं आहे. कारण हा जो पुतळा आहे हा फक्त झांबरशेठ तांबेंनी केलेलं कार्य गौरव स्मरणात राहावं म्हणून नाही, पण त्यांच्या आणि त्यांच्या टीमचं स्मरण राहील अशा प्रकारचं हे स्मारक आहे. त्यामध्ये भाऊसाहेब डुंबरे, वसंतदादा डुंबरे, दाना पाटील डुंबरे, सोन्या बापू डुंबरे, आदरणीय गवांदे बाबा, मास्तर बाबा घुले, बबनसर डुंबरे, दत्तोबा थोरात, मोतीराम पानसरे, शंकरराव रामचंद्र तांबे, गणपत रखमाजी तांबे, गंगाराम गोरे, रतनलाल वखारिया, मणिलाल वोरा या सर्वांचं स्मरण केल्याशिवाय हा कार्यक्रम पूर्ण होणार नाही. आणि आत्ता जे हयात आहेत ते आदरणीय गोविंदराव तांबे आणि माधवराव डुंबरे यांनी झांबरशेठला आणि लता नानीला खूप मोठी मोलाची साथ दिली, तेव्हा संपूर्ण तालुक्यामध्ये झांबरशेठ त्यावेळेस काम करू शकले. जशी ही कपर्दिकेश्वरची भूमी आहे, चैतन्य महाराज ज्यांनी रामकृष्ण हरीचा मंत्र दिला त्यांची भूमी आहे, तशी ही सत्यशोधकाचं बीज जे महात्मा फुले आणि सावित्रीबाईंनी रोवलं या सत्यशोधकाचे विचाराची उगम असलेली भूमी आहे. आणि त्याच विचाराने यशवंतराव चव्हाण साहेबांनी आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये राजकारण केलं, समाजकारण केलं. त्याच विचाराने पवार साहेबांनी समाजकारण केलं, राजकारण केलं. आणि त्याच विचाराने मी असेल, माझे सर्व सहकारी असेल किंवा आम्ही सर्व असो, पुढं जाऊन ते विचार आम्ही कदापिही न सोडता पुढं जाण्याच्या भूमिकेतून राहणार आहे. या तालुक्यामध्ये जेव्हा जेव्हा पवार साहेब येतात तेव्हा आम्हाला सर्वांना खूप मोठा आनंद होतो. महाराष्ट्रामध्ये गेल्या आठ दिवसामध्ये जे काही घटना घडल्या, विशेषतः बदलापूरमध्ये ज्या महिलेचं मुलीचं अत्याचार झाला त्याच्याबद्दलची घटना घडली, त्याचा तीव्र संताप संपूर्ण महाराष्ट्रात पाहायला मिळाला. जुन्नर तालुक्यामध्ये पण प्रत्येक पक्षाच्या नेत्यांनी त्याच्याबद्दल निषेध मोर्चे काढले. मग शरददादा असतील, सत्यशील शेरकर असतील, भारतीय जनता पार्टीचे असतील, राष्ट्रवादी असतील, सगळ्यांनी, शिवसेना पक्ष असेल, या सर्वांनी ही संतापाची भावना व्यक्त. त्यात काल पवार साहेबांनी पुण्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याच्या इथे संपूर्ण महाराष्ट्रातल्या लोकांना एक शपथ दिली. त्या शपथेचं मी वाचन करून वेळ घेणार नाही, पण आपल्या माय माऊलींचं, आया बहिणींचं, आपल्या लेकींचं संरक्षण घेणारी ती शपथ होती. आणि निश्चित प्रकारे ती शपथही मी बारकाईने वाचली, मी ती लिहूनही ठेवलेली आहे. या जुन्नरमध्ये जर अशी घटना घडली किंवा जुनी केली असेल, अशा व्यक्तीचा आम्ही सर्वजण मिळून साहेब बंदोबस्त केल्याशिवाय राहणार नाही.
सत्ता, साधन, संपत्ती ही लोकांच्या कल्याणासाठी वापरायची असते, ही शिकवण आदरणीय साहेब आणि माझ्या वडिलांनी मला इथं दिलेली आहे. मताच्या राजकारणापेक्षा विकासाच्या राजकारणातून पुढे जायचं ही शिकवण मला आजपर्यंत आलेली आहे. मागील पंचवार्षिकमध्ये डॉक्टर अमोल कोल्हे खासदार म्हणून, मी आमदार म्हणून किंवा आमच्या अनेक सहकारी म्हणून या तालुक्याच्या विकासाच्यासाठी पुढे जाण्यासाठी कटिबद्ध राहिलो आणि इथून पुढेही डॉक्टर अमोल कोल्हे त्यांच्याबरोबर आम्ही सर्वजण मिळून पुढे जाण्यासाठी कटिबद्ध आहे, विकासासाठी कटिबद्ध आहे, एवढं मात्र मला तुम्हाला सर्वांना इथं सांगायचं.